लष्करात बत्तीस वर्ष आणि सामाजिक कार्याची आवड. दरडेवाडीचे सेवानिवृत्त ऑर्डनरी कॅप्टन गोविंद केरकर व्यसनमुक्तीसह सामाजिक उपक्रमात अग्रेसर. दरडेवाडी तालुका आजरा येथील भारतीय लष्करात बत्तीस वर्ष सेवा बजावून निवृत्त झालेले ऑर्डनरी कॅप्टन गोविंद विष्णू केरकर यांनी आपलं आयुष्य सामाजिक कार्यात वाहून घेतलंय. एकोणीसशे सत्तर साली भारतीय लष्करात भरती झालेल्या गोविंद केरकर यांचं सातवीपर्यंतचं शिक्षण आश्रमशाळा गवसे इथं झालं. लष्करात भरती झाल्यानंतर पुढील मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण फितुरागड हिमाचल प्रदेश येथे पूर्ण केलं. एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाकिस्तान युद्धाचा अनुभव त्यांनी स्वतः घेतलाय. पाकिस्तानवर हल्ला करण्यासाठी त्यावेळी हवाई आणि समुद्र हे दोन मार्ग होते. युद्धाप्रसंगी ते समुद्र मार्गाची सिक्युरिटी सांभाळत होते. चौदा मराठा बटालियनचे ते प्रमुख होते. लष्करात ते सुभेदार मेजर म्हणून कार्यरत होते. सन दोन हजार दोन साली ऑर्डनरी कॅप्टन म्हणून सेवानिवृत्त झाले. गावी दरडेवाडी येथे सध्या ते गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमात सक्रिय असतात. प्रामुख्यानं गावातील व्यसनाधीन व्यक्तींना व्यसनमुक्त करण्याचा त्यांनी जणू विडाच उचललाय. व्यसन सोडलेल्या व्यक्तीच्या मुलांच्या नावे ते दहा हजाराची ठेवपावती करतात. तसेच गावात दिवाळीनिमित्त बच्चे मंडळींनी बांधलेल्या किल्ला स्पर्धेचाही ते उपक्रम राबवतात. स्पर्धेसाठी विजेत्यांना योग्य ते बक्षीस देऊन त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम त्यांच्या हातून होतंय. गावातील विविध समस्यांसह इतरही सामाजिक कार्यात त्यांचा हिरारीने सहभाग असतो. अशा या सामाजिक कार्याचा ध्यास घेतलेल्या सेवानिवृत्त ऑर्डनरी कॅप्टन गोविंद केरकर यांना मानाचा मुजरा. महानकार्य न्यूजसाठी सारिका गावडे, दरडेवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.